मुरुड भंडारावाडा शिवाजीनगर येथील गालिब दखनी आपल्या राहत्या घरात परिवारासह राहत होते. रोजच्याप्रमाणे बाजारपेठेतील आपल्या दुकानात कामावर गेले होते आणि पत्नी अप्सरी गालिब दखनी हे घरात होत्या व मुले बाहेर होती. रात्री अचानक वरच्या मजल्यावर लाईटच्या शॉर्ट सर्किटने पेट घेतला. येथील नागरिकांनी प्रथम त्यांची पत्नी यांना बाहेर काढण्यात आले. त्यानंतर पोलीस ठाण्यात व नगरपरिषदेत कळवण्यात आले. आग जास्त भडकू नये म्हणून शेजारी व आजूबाजूच्या नागरिकांनी पाण्याने ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तात्काळ मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन मदत करत होते. तोपर्यंत आगीने रौद्ररूप घेतल्याने घरातील बेडरूम, एसी, लाकडी कपाट, चादरी, चटई, गाद्या, टेबल, खुर्च्या, घरावरील पत्रे, खिडकी, शोकेस, पलंग आदींसह या आगीत भस्मसात होत गेले. तात्काळ नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी येताच अग्निशमनच्या प्रेशरने ही आग विझवण्यात आली आणि पूर्णतः घर जळता जळता वाचले. Karjat Live Amol Kumar Jain, Alibag.